अहमदनगर जिल्ह्याच्या राजकारणात मोठा बदल होण्याची चिन्हे असल्याने भाजपाकडून लढत असलेले डॉक्टर सुजय विखे पाटील आणि त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून शरद पवार गटाकडून तुतारी हातात घेऊन पारनेरचे आमदार निलेश लंके हे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. आमदार निलेश लंके यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारकीचा राजीनामा कार्यकर्त्यांच्या बैठकीत देताना ते भावूक झाले होते. मात्र शरद पवार यांनी मला सांगितले होते की अहमदनगरची लोकसभा लढवावी लागेल, मी लगेच हो म्हणालो आणि मी ही निवडणूक लढवणार असल्याचे निलेश लंके म्हणाले. निवडणूक रिंगणात निलेश लंके तुतारी घेऊन उतरल्याने अहमदनगर जिल्ह्याच्या राजकारणात मोठा बदल होण्याची चिन्हे वर्तवली जात असून भाजपाचे असलेले उमेदवार सुजय विखे पाटील हे गेल्या पाच वर्षामध्ये केलेल्या विकासाचा मुद्दा घेऊनच प्रचार करणार असल्याचे सांगत आहे.
पासूनच्या कार्यक्रमामध्ये.
मुद्दे हा विकासाचाच मुद्द्यावर मी राजकारण करत आलेलो आहो आहे. आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून जो विकास या नगर जिल्ह्यामध्ये मला करता आला तो विकास आम्ही जनतेपुढं मांडणार आहोत, मांडलेलाही आहे आणि जनतेला डोळ्याला पण दिसलेला आहे. त्यामुळं फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरच प्रचार केला जाईल आणि आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या योजना ज्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलेल्या आहेत त्या लाभार्थ्यांचं देखील भेट घेऊन आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या पोहोचलेल्या योजनेची माहिती आणि त्यांचे आभार असे सगळे कार्यक्रम एकत्रित संघटनेच्या वतीने केले जातील.
विरोध आता प्रतिस.
पाच वर्ष लोकांना खेटर दाखवायचे त्याच्यातलं थोडं आहे. मी मी लोकांच्या हृदयावर राज्य करणारा माणूस आहे. निवडणूक असू नसू आपल्या गोरगरीब जनतेत राहायचं.
विद्यमान खासदार म्हणतात की आम्ही मोठ्या प्रमाणात विकास केला आहे, डोळ्यासमोर विकास आहे, असा विकास तुम्हाला दिसतो का?
कसं असतं, मी एक एक छोटा कार्यकर्ता आहे, मुळं छोट्या माणसाने मोठ्या माणसाबद्दल न बोललेलं बरं.
Maharashtra TV twenty four साठी जयप्रकाश बागडे, शेवगाव, अहमदनगर.